आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होतोय तो अत्याचार मागच्या अनेक दिवसांपासून मागच्या अनेक महिन्यांपासून जवळपास वर्षभरापासून सुरू आहे त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे त्या कारणासाठी आपण आज इकडे सगळे जमलेलो आहोत इकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय आपल्या बंधूंवर होतोय त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इकडे जमलेलो आहोत फक्त निषेध करून होणार नाही आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क राहायचं आहे कारण का बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका हीच समज ब्रिटिशरांची होती आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहे बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच पण ही एक वृत्ती आहे एवढं लक्षात ठेवा ही वृत्ती आपल्याला कुठेतरी संपवायची आहे आपण जर हिंदू म्हणून नाही एकवटलो तर येणार संकट हे आपल्याला लक्षात देखील येणार नाही आज एवढा मोठा मोर्चा आपण काढला मी प्रथमच सगळ्या आपल्या हिंदू संघटनांचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी हिंदू समाजाला जागवण्यासाठी आजचं जे नियोजन केलं ते अतिशय उत्तम नियोजन आमच्या हिंदू संघटनांनी केलं मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो हे सांगत असताना आपण सगळे जे करतोय ते समाजासाठी करतोय ते आपल्या धर्मासाठी करतोय एवढं विसरू नका अनेक लोक आपल्या धर्मासाठी मेलेले आहेत प्राण गमावलेले आहेत कशासाठी आज तुम्ही आम्ही जे भारत देश म्हणतो ना जे हिंदुस्थान म्हणतो किती लोकांनी त्याच्यासाठी या भगव्या टोप्या घालून हे भगवे झेंडे घेऊन खांद्यावर आपल्या या धर्मासाठी बलिदान दिलं आहे हे अनेक तरुणांना माहिती देखील नसेल आपण गाफील राहू नका तिकडे आणि शेत करत असताना आपण इथे गाफील राहू नका तुम्हाला काय वाटतंय बांगलादेश मधले कोण इकडे नाही आहेत बांगलादेश हे तिकडचे मुसलमान आपल्या भारत देशात नाही आहेत ते इथेच आहेत ते इथेच आहेत त्यांची पोरं इथेच शिकतायत ते, शिकता ते इकडेच नोकऱ्या करतायत आता तुम्ही मला सांगा हे असे आपल्याकडे राहून आपल्या देशाच्या विरोधात हे जर जाणार असतील अशा देशद्रोही लांड्यांना आपल्या या देशामध्ये दे राहण्याचा अधिकार आहे का नाही हे एकदा तुम्ही सांगून टाका हे कधीपर्यंत आपण सहन करणार आहोत अहो आपण हिंदू सुसंस्कृत आहोत पण आपल्याला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे शिकवलंय जसा शत्रू तसा मी आणि म्हणून रावणाला मारायला रामाला जन्म घ्यावा लागला आणि कंसाला महाराज कृष्णाला जन्म घ्यावा लागला तर जसा माझा शत्रू आहे ना तसाच आपल्या हिंदू समाजाला राहावं लागेल आणि जर नाही राहिलात तर काही इकडचा शिल्लक राहणार नाही ते लोक रोज येत आहेत आपल्याकडे ट्रेन भरून भरून येत आहेत कुठल्या कुठल्या नेपाळ वेपाळच्या मार्गातून येत आहेत आपण गाफील आहोत अहो एका एका हिंदूच्या मागे जर दोन मुसलमान उभे असतील तर त्यांच्या हातात शस्त्र आहेत आपल्याकडे काय दांडे आहेत आपण कोण आहोत आपण शांती प्रिय लोक ह्याचा अर्थच मला अजून फर कळला समोर जर कोण अंगावर आला तर त्याला काय अगरबत्ती द्यायची आता त्याला काहीतरी आहे म्हणून तो या देशात आलाय बघा त्या लंडनची परिस्थिती बघा अनेक देशांची परिस्थिती जिथे मुसलमान सर्वात जास्त आहेत आज काय झालं त्या देशांचं त्यांना त्यांचा कॅलिफेट बसवायचा आहे तो कॅलिफेट बसवण्यासाठी ही सगळी धडपड आहे अख्ख्या जगावर त्यांना त्यांचं जे काय धर्म आहे ना तो बसवायचा आहे अख्ख्या जगावर आपण देश कुठे घेऊन बसलोय एक बांगलादेश कुठे घेऊन बसलोय एक लंडन आणि एक ब्रिटन कुठे घेऊन बसलोय अख्ख्या जगावर त्यांना धर्म बसवायचा आहे आणि तुम्ही आणि आम्ही फक्त देशावर आपली गल्ली सांभाळू शकत नाही ते जगावर राज्य करण्याचा विचार करतोय आपण कुठे आहोत अहो चारी बाजूनी घेरलाय हिंदू समाजाला एका मोर्चाने हे सगळं संपणार नाही आमच्या ताई इकडे बोलल्या की हे सगळं चित्र समाधानकारक आहे मुळेच नाही ही सुरुवात आहे लक्षात ठेवा अजूनपर्यंत युद्ध संपलेलं नाही जे आपले जवान एवढी वर्ष जिथे काही प्राण्यांची आहुती देऊन गेले ना जे सगळे शहीद झाले ते असेच नाही शहीद झाले अहो रोज चारी बाजूनी घेरला जाते आपल्याला आपल्याला काय माहीत आपल्याला काय माहीत आपल्या मुली पळवल्या जात आहेत आपल्या गणपतीच्या रॅलीवर विसर्जनाच्या रॅलीवर दगडफेक होते आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये होत हे सगळं एक रॅली काढून संपणार आहे आपल्या गणपती आपल्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होतय हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगडफेक होतोय आपण कुठे बांगलादेश मधला हिंदू वाचवायचा आहे ना तो वाचू आपण नरेंद्र मोदी साहेब आहे त्याच्यासाठी पण आपल्या या देशाची वाचवायची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांवर आहे गाभील राहू नका असे अहो <laughs> बांगलादेशला आडवा करायला ना आपल्या मोदी साहेबांना दोन दिवस लागणार नाही अठ्ठेचाळीस तासामध्ये बांगलादेश आडवा करू पण आपला हिंदू समाज हा आपल्याकडे एकच देश आहे नेपाळ एक मोठा हिंदू देश होता पण त्याची संख्या भर कमी आहे आपल्याकडे एकच देश आहे मुसलमानाकडे किती देश आहे अरे तुम्हाला नाही ना आवडत आमचा देश तर जा ना हे भगवे बघून त्रास होतो ना तुम्हाला तर हकलून जा कशाला आहेस इथे मग आम्ही जर काय बोलायला गेलो तेव्हा मायनॉरिटी आहे ना मग केरळामध्ये पण आपला हिंदू मायनॉरिटी आहे तो कसा जगतोय अनेक राज्यांमध्ये आज आपल्या देशामध्ये हिंदू मायनॉरिटी आहे तो कसा जगतोय आपण हे फक्त सहन करायचं कारण का आपण संख्येने जास्त आहोत ही आपली चूक आहे ओ माझ्याकडे एकच देश आहे मी हिंदू म्हणून जगू शकतो तो माझा एकच देश त्याला हिंदुस्थान म्हणतात आपण तिथे उभा आहोत तिथे बाजूला पाकिस्तान आहे एका बाजूला बांगलादेश आहे काय घानेडे प्रकार झाले हो त्या बांगलादेश स्वतःच्या पंतप्रधानांबद्दल जे काय केलं ना माणूस की असलेली माणसं नाही करू शकत अहो ते त्यांचेच झाले नाही तर आपले कधी होणार आहे बघा जिथे जिथे जे काय चाललंय अख्ख्या जगामध्ये जिथे जिथे मुसलमानांनी पाय ठेवला त्यांनी गर्दी जमवली त्यांनी एका बाजूने एका देशाला घेरलं ती तिकडच्या माणसाला आणि तिकडच्या देशाला अस्वस्थ केलं ही परिस्थिती आपल्यावर आपण आणणार आहोत उद्या आपल्या माता भगिनी जर रस्त्यावरून चालत असतील तर आपण काय विचार करायचा नाही कोणतरी यांना पळून नेईल कारण का ते संख्येने वाढत आहेत आपली लहान लहान मुलं जेव्हा शाळेत जातील अहो आपण आज मंदिरांवर आमच्या गणपतीच्या रॅलीवर आमच्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगड खातोय आपण आपण कुठल्या बांगलादेशच्या वार्ता करतोय आपल्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर जर दगडफेक होत असेल आणि आपण फक्त भाषण ऐकून इकडे घरी जाणार असाल तर कशाला पाहिजे हे व्यासपीठ हे भगवे झेंडे बघा दिसायला कसे बरे वाटतात पण ते फक्त हातामध्ये नसायला पाहिजे ते रक्तात भागवे असले पाहिजे तर त्या भागवण्याचा फायदा आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ना ऐकत ऐकत मोठे झालेलो जर आज नाही आपण करू शकलो तर आपल्या पिढीला पुढे आपण काय उत्तर देणार आहोत काय सांगणार आहोत आपण की आपण एक बांगलादेशच्या हिंदूंसाठी रॅली केली त्याच्यानंतर सगळं विसरलो हो आमचा नितेश राणे बघा जेव्हा जेव्हा पक्ष त्याला हात देतो नाही तरी जेव्हा जेव्हा हिंदू समाज त्याला हात देतो सगळं काय सोडू तो तिकडे त्या भागामध्ये पोहोचलो दिवस बघत नाही रात्र बघत नाही काहींची गोहत्या होते आमच्या रत्नागिरीमध्ये गोहत्या झाली अ बिचारे वासराचं मुडक खाली पडलं आणि आमच्या पोलिसांनी आम्हाला रिपोर्ट दिला की कुत्र्याने खाल्लं विचार करा तो दिवस आहे आम्ही आंदोलन केलं त्याच्यातल्या चार लांड्यानं आतमध्ये घातलं ला। त्याच्यानंतर काय झालं परत एका महिन्यानी ते तसंच झालं परत एक वासराचं तोंड खाली पडलं मुंडक खाली पडलं अवय घाबरत नाहीयेत कोणाला लक्षात ठेवा यांना माहिती आपण गर्दीमध्ये फक्त भाषण करणार आप आणि आपापल्या घरी निघून जाणार आणि संध्याकाळी टीव्ही बघणार आणि सांगणार डार्लिंग हे सगळं काय कसं चाललंय नाही हे कस चाललं हे असं नाही चालू शकत बघा तिकडचे सगळी लोक बघा आपण काय करतोय हे गो नावावर नावावर ही आपल्या जिल्ह्यातून अनेक गायी पळवल्या जात आहेत अनेक गायी पळवल्या जात आहेत मला आज या व्यासपीठावरून त्यांना सांगायचं आहे जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून परत कुठल्या एका गाईला जरी हात लावला तर नाही तुमचं सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं तर नावाचा राणे मागणार नाही पोलिसांना पण सांगतो हे नको, दंदे, नको आप मदे मा मदे ते धंदे नको त्या जिल्ह्यांमध्ये करता कामा नाही इकडे आम्ही आहोत लक्षात ठेवा बाकी कुठे काय होतं मला माहित नाही पण या जिल्ह्यामध्ये परत जर कधी गो हत्येसाठी किंवा कधी कुठल्या गायी पळवल्या गेल्या तर तुम्ही पण तेवढेच जबाबदार आहात तुम्हालाही उत्तर द्यावं लागेल हे आता सहन करू नका बोलण्यासारखं भरपूर काय पण माझ्यानंतर दोन वक्ते अजून बोलणार आहेत कदाचित तीन वक्ते असतील मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आज जसे जमलात उन्हाची पर्वा करू नका एक दिवस उन्हात राहिलात तर काळ होणार नाही कोण पण धर्म जर रोज थोडा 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 कमी होत गेला तर नाहीसा होतो लक्षात ठेवा पुढच्या पिढीला आपण काय सांगणार आहोत हिंदू धर्म कसा होता कोण होते ते कारसेवक ज्यांनी बाबरी पाडली कशासाठी पाडली कशासाठी दंगली झाल्या मुंबईमध्ये कशा तिकडे कारसेवक मेले कशा तिकडे शिवसैनिक मेले काय सांगणार होत आपण आपल्या पुढच्या पिढीला कुठली उदाहरणं देणार आहोत आपल्या धर्माची जर धर्माला जिवंत ठेवायचं असेल तर जिवंतपणा तो दाखवावाच लागतो फक्त मी हिंदू आहे अरे तू हिंदू असलास तर काय होतं तुझा हिंदूपणा दिसला पाहिजे तर तू हिंदू आहे असा हिंदू आपल्याला इकडे उभा करायचा आहे आपण सगळे जमलात या बांगलादेशच्या या सगळ्या जे काही प्रकार चालू आहेत हिंदूंच्या वर अत्याचार जे चालू आहेत ते लवकरात लवकर थांबवावे त्यांना तिथपर्यंत आपल्या देशाच्या माध्यमातून आपल्या मोदी सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्या घशात हात घालून हे सगळं थांबवावंच लागेल तोपर्यंत आपला हिंदू गप्प बसणार नाही ह्याच्यासाठी आजची ही सभा आहे आपण सगळे आलात त्या सगळ्यांबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि इथे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र